हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मिक्स पालेभाजी. ही भाजी नैवेद्यासाठी हमखास बनवली जाते. त्यासाठी लाल माठ, कोवळा, नवधारी भेंडी घेतली आहे. या भाज्या एकत्र करून आपण आज बनवणार आहोत. तर ही मिक्स पालेभाजी कशी बनवायची चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आज मी माठाची भाजी करणार आहे. हा लाल माठ आहे आणि कोवळ्याची भाजी आहे आणि श्रावणी भेंडी आहे. हे मी एकत्र निवडून ती एकत्र धुवून आणि मग त्याची भाजी करणार आहे. तर हा लाल माठ आहे, त्याची अशी पानं पानं घ्यायची. कोवळी असेल तर देठं पण घ्यायची, पण होल होल असलेली पानं घ्यायची नाही. अशी तुम्ही ही भाजी निवडून घ्या. माठाची भाजी निवडायला वेळ लागत नाही, पण कोवळ्याची भाजी निवडायला वेळ लागतो, कारण त्याची पानं पानच नुसती घ्यायची असतात. अशा प्रकारे तुम्ही ही माठाची भाजी निवडून घ्या. आता मी तुम्हाला कोवळ्याची भाजी कशी निवडायची ते दाखवते. असे ते एक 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 काढून त्याची पानं पानं काढायची असतात. पण ही भाजी एकत्र केली की ती चवीला चांगली लागते. हे बघा, अशी अशी पानं पानं काढायची. कोवळ्याची भाजी लगेच निवडायला घ्यायची, कारण मग ती बावते. अशी त्याची पानं पानं काढून माठाची वेगळी धुवायची आणि ही वेगळी धुवून मग एकत्र करून शिजवायची. अशा प्रकारे तुम्ही ही कोवळ्याची भाजी निवडा.
आता मी या भाज्या निवडते आणि मी तुम्हाला दाखवते. आता या भाज्या भेंडी, कोवळा आणि माठ ह्या भाज्या मी धुवून ठेवल्या आहेत. आता मी त्या कापायला घेते. कशा कापायच्या ते मी तुम्हाला दाखवते. ही भेंडी बघा, ही श्रावणातच भेटते. हिला नवधारी भेंडी म्हणतात, हिला श्रावणी भेंडी असेही म्हणतात. आता मी कापून दाखवते. मध्ये चीर द्यायची, म्हणजे आपल्याला कीड वगैरे असेल तर समजेल. आता आपण भाजीसारखी कापून घ्यायची. आता अशा प्रकारे या सर्व भेंडी मी कापून घेते. ही माठ पण अशी घेऊन बारीक बारीक कापायची. आता ही कोवळ्याची पानं पानच असतात, तरी पण ती चिरून घ्यायची, अशीच नाही टाकायची, त्यात ती मिळून येते. आता अशा प्रकारे मी हे सर्व भाज्या चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता मी इथे सर्व भाजी कापून घेतली आहे. त्या भाजीसाठी 3 मिरच्या, 2 छोटे कांदे घेतले, 2 चमचे खोबरं घेतले, चवीपुरते मीठ घेतले आणि फोडणीसाठी तेल घेतले. आता भाजी कशी करायची ते पाहूया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता आपण भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवली आहे. त्यात मी आता तेल घालून घेते. तेल तापल्यावर त्यात मिरची फोडणीला देते. मिरची छान चुरचुरलं की त्यात कांदा घालून घेते.
कांदा छान गुलाबी रंगावरच परतून घ्यायचा. पालेभाजीला कांदा जास्तच लागतो. जर तुम्हाला नैवेद्याला कांदा नको असेल तर तुम्ही नुसत्या मिरचीवर पण ही भाजी करू शकता. कांदा जास्त ब्राऊन करायचा नाही, गुलाबी सरस झाला की त्यात पालेभाजी घालून घ्यायची. तोपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा गुलाबी रंगावर झाला ना की त्यात भाजी टाकून घेते. ही मिक्स भाजी आपण कापून ठेवली ती आता त्यात घालून घेते. भाजी फोडणीला दिली की तिचा वास छान येतो. आता ती परतते मी. भाजी अशी परतून परतून घ्यायची. भाजी शिजली की मीठ टाकायचं, कारण आता ही भाजी जास्त आहे पण ती शिजल्यावर कमी होते, भाजी आळते. मग सुरुवातीला मिठाचा अंदाज येत नाही, शिजल्यावर मीठ घालावं. आता मी अशी तिला परतून परतून घेते. ही भाजी मी आता परतून घेते. या भाजीला निवडायला वेळ लागला तरी ही भाजी झटपट होते. आता मी या भाजीला झाकण ठेवणार आहे. वाफेवर शिजवून घ्यायची 2-3 मिनिटांसाठी. मी आता हिला झाकण ठेवते. आता 2 मिनिटं झाली आहेत. आता भाजीचं झाकण काढून भाजी बघते. भाजी छान परतून घ्यायची. लाल लाल माठ आणि कोवळा ही भाजी लगेच शिजते. पण भेंडी, नवधारी भेंडी जरा जून असतात, तिला जरा शिजायला वेळ लागतो. बघा भेंडी अजून शिजली नाहीये, तर परतून घ्यायची आणि मी तिला झाकण ठेवणार आहे 2 मिनिटांसाठी. त्यामुळे भेंडी चांगली शिजेल.
आता 2 मिनिटं झाली आहे, झाकण काढून घेते. भाजी चांगली परतून घ्यायची. आपण फोडणीला दिली तर भाजी खूप होती, आता ती आळली आहे आणि चांगली शिजली पण आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेते आणि परतून घेते. आता भाजी चांगली परतून घ्यायची. भेंडी पण चांगली शिजली आहे. चांगलं परतून घेतल्यावर मीठ चांगलं मुरतं आणि मग भाजी चवीला चांगली लागते. 2 मिनिटं असं परतून घेते आणि मग आता खोबरं घालून घेते. खोबरं घातल्यावर भाजी छान लागते. खोबरं घातल्यावर चांगली भाजी परतून घ्यायची. या भाजीची चव तर चांगली लागतेच, पण हिरव्या भाज्या म्हटल्या की आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. पावसाळ्यात पचायलाही हलक्या असतात. ही भाजी वरण भातासोबत अप्रतिम लागते, तसेच भाकरी सोबत खायलाही छान लागते. बघा कशी छान दिसते ती आता ही भाजी. आता ही आपली भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र-मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. बघा ही माठ, कोवळा आणि श्रावणी भेंडीची मिक्स भाजी किती छान दिसते ते. तुम्ही पण ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.